श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र.
परभणी महानगरपालिका निवडणुकीसाठी सरासरी सहासष्ट टक्के मतदान. परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात नगरपरिषदेच्या निवडणुकीत महायुतीची सरशी आणि परभणी जिल्ह्यात गेल्या अडीच महिन्यात पंधरा बालविवाह रोखण्यात यश.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर सुदर्शन चापके आणि रमेश कदम यांनी पाठवलेली ही माहिती.
परभणी शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी काल झालेल्या मतदानाची आज मोजणी होत आहे. काल महापालिकेत सरासरी सहासष्ट टक्के मतदान झालं. काही ठिकाणी किरकोळ वाद वगळता मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. नवमतदारांपासून तर एकशे दोन वर्षांच्या ज्येष्ठ नागरिकांनी, दिव्यांग, बेघर अशा सुजाण नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला. महापालिकेच्या पासष्ट जागांसाठी एकूण चारशे अकरा उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. परभणी जिल्ह्यात नगरपरिषद निवडणुकीत महायुतीनं बाजी मारली. जिल्ह्यातल्या सात नगरपरिषदांच्या नगराध्यक्षांपैकी जिंतूर आणि सेलू इथं भाजप, पाथरी इथं शिवसेना, गंगाखेड आणि मानवत इथं राष्ट्रवादी काँग्रेस तर सोनपेठ आणि पूर्णा इथं शहर विकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले. पाथरीमध्ये शिवसेनेचे आसिफ खान, जिंतूरमध्ये भाजपचे प्रकाश देशमुख, सेलूमध्ये भाजपचे मिलिंद सावंत, गंगाखेडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उर्मिला केंद्रे, मानवतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या राणी लाड, सोनपेठमध्ये शहर विकास आघाडीचे परमेश्वर कदम तर पूर्णा इथं शहर विकास आघाडीच्या विमला कदम नगराध्यक्षपदी विजयी झाल्या. शाळांमध्ये मुलांना स्वावलंबी बनवण्यासाठी आणि पारंपरिक कौशल्ये शिकवण्याच्या उद्देशानं पूर्णा तालुक्यातल्या कातनेश्वर इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत माझी भाकरी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. भाकरी बनवण्याच्या या अनोख्या स्पर्धेत पन्नासपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. राजमाता जिजाऊ यांची जयंती परभणी जिल्ह्यात उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीच्या पूर्वसंध्येला परभणीजवळील असोला इथल्या जिजाऊ मंदिरात दीपोत्सव साजरा करण्यात आला. जिजाऊ यांच्या पुतळ्यासमोर दिवे प्रज्वलित करून अभिवादन करण्यात आलं. तसंच सामूहिक जिजाऊ वंदना घेण्यात आली. परभणी शहरात शनिवार बाजार ते राजगोपालाचारी उद्यान दरम्यान एकता दौड काढण्यात आली. राष्ट्रीय रस्ते सुरक्षा अभियान आणि पोलीस रेझिंग डेच्या अनुषंगानं परभणी पोलीस दलाच्या शहर वाहतूक शाखेच्या वतीनं हेल्मेट मोटारसायकल रॅली काढण्यात आली. जिल्हाधिकारी संजयसिंह चव्हाण, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यावेळी उपस्थित होते. जनगणना कामासाठी अचूक माहिती संकलनासाठी योग्य नियोजन करावं असे निर्देश जिल्हाधिकारी चव्हाण यांनी सर्व नियुक्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिले आहेत. जनगणना पूर्वतयारी प्रशिक्षण कार्यशाळेत ते बोलत होते. परभणी इथं यहा के हम सिकंदर या दिव्यांग महोत्सवाचं उद्घाटन जिल्हाधिकारी संजयसिंह चव्हाण यांच्या हस्ते झालं. या महोत्सवात जिल्ह्यातल्या सोळा दिव्यांग शाळांनी सहभाग घेतला होता. या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी नृत्य, नाट्य, चित्रकला उत्कृष्टपणे सादर केल्या. दिव्यांग बांधवांना मुख्य प्रवाहात सामावून घेऊन समाजानं पुढे गेल्यास देशाचा खऱ्या अर्थानं विकास होईल असं मत जिल्हाधिकाऱ्यांनी व्यक्त केलं.
जिल्हा महिला आणि बालविकास विभागांतर्गत जिल्हा बालसंरक्षण कक्ष आणि चाइल्ड हेल्पलाईन या यंत्रणांनी मागील अडीच महिन्यात पंधरा बालविवाह थांबवण्यात यश मिळवलं आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत बालविवाहाशी संबंधित एकूण एकोणीस प्रकरणं हाताळण्यात आली. हिंगोली जिल्ह्यातल्या तीन नगरपरिषदांपैकी हिंगोली आणि कळमनुरी इथं शिवसेनेचे तर वसमत इथं राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार नगराध्यक्षपदी निवडून आले. हिंगोलीच्या नगराध्यक्षपदी शिवसेनेच्या रेखा बांगर विजयी झाल्या. नगरसेवक पदाच्या एकूण सतरा जागांपैकी राष्ट्रवादी काँग्रेसनं दहा, भाजपनं पाच तर काँग्रेसनं दोन जागांवर विजय मिळवला. कळमनुरीच्या नगराध्यक्षपदी शिवसेनेच्या अश्लेषा चौधरी विजयी झाल्या. या ठिकाणी शिवसेनेचे तेरा, राष्ट्रवादी काँग्रेसचे चार, भाजपचे दोन तर एका जागेवर काँग्रेसचे नगरसेवक निवडून आले. वसमत नगर परिषदेच्या अध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनीता बाहेती विजयी झाल्या. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे सोळा, भाजपचे चार तर काँग्रेस आणि शिवसेनेचे प्रत्येकी दोन नगरसेवक निवडून आले. महसूलविषयक प्रलंबित प्रकरणं तात्काळ निकाली काढण्याचे निर्देश विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी दिले आहेत. हिंगोली इथं महसूल विभागाच्या सविस्तर आढावा बैठकीत ते बोलत होते. शेतकरी तसंच नागरिकांना अनावश्यक त्रास होऊ नये याची जबाबदारी प्रशासनानं घ्यावी, असं आयुक्तांनी नमूद केलं. काँग्रेस नेत्या आणि विधान परिषद सदस्य प्रज्ञा सातव यांनी भाजपत प्रवेश केला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यावेळी उपस्थित होते. भाजप प्रवेश करण्यापूर्वी प्रज्ञा सातव यांनी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्याकडे सदस्यत्वाचा राजीनामा सुपूर्द केला. हिंगोली जिल्ह्यात वसमत, औंढा आणि कळमनुरी तालुक्यातल्या गावांना गेल्या महिन्यात भूकंपाचा सौम्य धक्का बसला. दांडेगाव, रामेश्वर तांडा, आखाडा बाळापूर, पोत्रा, कवडा, बोल्डा, पांगरा, वापटी, पिंपलदरीसह अनेक भागात हा तीव्र धक्का जाणवल्यानं नागरिक भयभीत झाले होते.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते सुदर्शन चापके आणि रमेश कदम. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.